बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन सोन्याची दागिने चोरी करणाऱ्या बंटी बबली जोडगोळीला अटक. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिकची मोठी कामगिरी. नाशिक शहरातील बसस्थानकांमध्ये गर्दीचा फायदा घेत प्रवाशांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि बॅगेतील रोकड चोरी करणाऱ्या बंटी बबली जोडगोळीला नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने जेरबंद केले आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सुरेश रणसिंग हे महामार्ग बसस्थानकावरून नाशिक ते सोलापूर बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने चोरली. या संदर्भात मुंबई नाका पोलीस ठाण्यात भांदवी कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहरातील बसस्थानक परिसरात अशा चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने तपासाला वेग दिला. पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगेश अशोक मंगेश अशोक राखपसरे आणि त्यांची पत्नी निशा मंगेश राखपसरे हे देवळाली कॅम्प परिसरातील संसारी गावात लपून बसल्याची माहिती मिळाली. यावरून गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत मारुती मंदिर संसारी गाव येथे दोघांना अटक केली आहे. चौकशीत त्यांनी चोरीची कबुली दिली असून त्यांनी आणखी काही गुन्हे केल्याचंही उघड झालंय. आरोपींनी चोरी केलेले दागिने सोनाराकडे विकल्याचं सांगितलंय. या कारवाईत एकूण ऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने सुमारे किंमत सुमारे सहा लाख रुपये आणि चोरीच्या पैशातून विकत घेतलेली रिवेस्ट डिझायर कार किंमत अंदाजे तीन तीन पॉईंट एकेचाळीस लाख रुपये असा एकूण नऊ लाख एकेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींविरुद्ध पुढील पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये मुंबई नाका पोलीस ठाणे, पंचवटी पोलीस ठाणे, सरकारवाडा पोलीस ठाणे, मुंबई नाका पोलीस ठाणे. सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या पथकाने केली आहे. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, नाझीम खान पठाण, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, अनुजा येलवे, मनीषा सरोदे आदींचा समावेश होता. सदर गुन्ह्यांचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.